नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आतापर्यंत महिलांना बसमध्ये या ठिकाणी प्रवास स्वस्त होता. अशा अनेक योजना महिलांसाठी पण निघलेल्या आहेत. अशा अनेक योजना या ठिकाणी वृद्ध लोकांसाठी सुद्धा निघलेल्या आहेत. परंतु मित्रांनो, ही अशी पहिली योजना आहे की या योजनेअंतर्गत या ठिकाणी वृद्ध लोकांना रेल्वेमध्ये सुद्धा एक आरक्षण भेटणार आहे. ठीक आहे, म्हणजे एक विशिष्ट प्रकारचं सीट असते, ते सीट या ठिकाणी त्यांना भेटणार आहे. त्याचबरोबर आता मी पूर्ण माहिती सांगायच्या आधी एक गोष्ट सांगू इच्छितो की भावांनो, जर नवीन असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर आतापर्यंत तुम्हाला सगळ्या सरकारी योजनांची माहिती झाली असेल. परंतु तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कुठली सरकारी योजना आली तर त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती निदान तुमच्या कानावर पडली पाहिजे, त्या गोष्टीच्या अटी शर्ती माहिती पडल्या पाहिजे, अनुदान माहिती पडलं पाहिजे, त्याचबरोबर कशाप्रकारे आपल्याला पैसे भेटतील आणि कोणते कोणते मार्ग आहे की जेणेकरून आपल्याला पैसे भेटतील, असे सगळे मार्ग मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. ठीक आहे, तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला हे वृद्ध लोकांचं आणि रेल्वेचं जे नेमकं काय आरक्षण आहे, काय भानगड आहे, सगळी माहिती पडेल. ठीक आहे, तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करून टाका आणि सबस्क्राईब करणं नसल्यास सबस्क्राईब करून टाका. असो, आणि मी गॅस सिलेंडरवर 300 रुपयाच्या सबसिडीवर व्हिडिओ बनवलेला आहे, कशा प्रकारे भेटेल तो बघून घ्या हा व्हिडिओ बघितल्यानंतर. ठीक आहे, चला तर भावांनो बघा, या ठिकाणी केंद्र सरकारने असं या ठिकाणी आता महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. असं आपल्याला काही घेणं नाही, BJP असो काँग्रेस असो काही घेणं नाही, आपल्याला फक्त आपला फायदा काय होईल ते पाहिजे आहे. चला तर केंद्र सरकारने रेल्वेमध्ये या ठिकाणी लोकांचा असा या ठिकाणी फायदा केलेला आहे की जे वृद्ध लोक असतात त्यांच्यासाठी एक राखीव एक प्रकारचं सीट या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि एवढंच नाही तर वृद्ध लोकांची सेवा करण्यासाठी एक विशेष प्रकारचे कर्मचारी रेल्वे स्थानकावर त्यांनी उभारलेले आहे. जसे की रेल्वेमध्ये चढण्यासाठी आणि रेल्वेतून उतरण्यासाठी एक विशेष प्रकारचे कर्मचारी या ठिकाणी केंद्र सरकारने उभारलेले आहे. आणि खूप कमीत कमी दरामध्ये आणि खूप सोयीचं या ठिकाणी म्हाताऱ्या लोकांसाठी या ठिकाणी सरकारनं आणलेलं आहे. म्हणून जर तुम्ही म्हातारे असाल, म्हणजे सॉरी, तुम्ही जर 60पेक्षा जास्त वय असेल तुमचं मित्रांनो, आणि कारण ज्यांचं वय 60पेक्षा जास्त आहे त्यांना या ठिकाणी वृद्ध असं म्हणत असतात. जर तुम्हाला विचारलं म्हातारा कोणाला म्हणायचं तर जे व्यक्ती ज्यांचं वय 60पेक्षा जास्त आहे ते व्यक्ती आपण म्हातारा म्हणू शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी भावांनो, जर तुम्ही वृद्ध असाल, तुमचे आईवडील वृद्ध असतील तर हे अशा प्रकारचे रेल्वेचं आरक्षण त्या ठिकाणी आलेलं आहे. आता डीपमध्ये जर माहिती पाहिजे असेल कोणतं आरक्षण आहे, ठीक आहे, नेमकं काय काय भेटणार आहे एकदम डीप जर बिलकुल त्या आरक्षणाचं नाव जर तुम्हाला पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात टाकलेली आहे, ती तुम्ही वाचून घेतली तर तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. ठीक आहे, आणि मी त्या आधी असे अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत सरकारी योजनेवरती. तुम्ही चॅनल ओपन करून असे खाली खाली तिथं स्क्रोल करा, थंबनेल्स बघा. त्या थंबनेल्सवरती तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्यासाठी भरपूर योजना आहेत, शेतकरी नसाल तरीसुद्धा तुमच्यावरती भरपूर योजना आहेत. स्क्रोल करा आणि संपूर्ण त्या ठिकाणी व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. त्याचबरोबर एक शॉर्ट्सचं टॅब दिसेल, त्या शॉर्ट्सच्या टॅबवर क्लिक करा आणि माझे शॉर्ट्स टाकलेले आहेत ते शॉर्ट्स बघा, जेणेकरून कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त माहिती तुम्हाला भेटेल. ठीक आहे. आणि माझा तुम्हाला जर यूट्यूब होमवर जर यूट्यूब ओपन केल्यावर कुठला शॉर्ट दिसला किंवा कुठला व्हिडिओ दिसला तर ते बघत जा मित्रांनो, कारण मी कुठलीच आलतू फालतू माहिती टाकत नसतो. मी प्रत्येक माहिती कामाचीच टाकत असतो. ठीक आहे. आणि माझ्या चॅनलवर खूप सबस्क्रायबर्स झालेले आहे आणि ते माझ्या मेहनतीचं फळ आहे. मी कामाची माहिती टाकत असतो म्हणून माझे सबस्क्रायबर्स ऑलरेडी एवढे मोठे झालेले आहे. ठीक आहे. तर तुम्हीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला पण सरकारी योजनांची माहिती भेटली पाहिजे. आणि तुमच्या मित्रांना, जे तुमचे शेतकरी मित्र असतील किंवा जे तुमचे गरीब मित्र असतील किंवा ज्यांना सरकारी योजनांचा लाभ झाला पाहिजे त्या गरीब मित्रांना व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अशा प्रकारच्या सरकारी योजनांची माहिती भेटली पाहिजे. चला ठीक आहे मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. कोपऱ्यात एक लाईकचं बटन, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा. ठीक आहे. आणि चला तर मित्रांनो, भेटूया एका नवीन सरकारी योजनेसह पुढच्या व्हिडिओमध्ये, एका नवीन अनुदानासह, एका नवीन नियमासह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.